प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
Yewale शहरातील विंचूर चौफुल्ली, फत्तेबुरुज नाका, मनमाड रोड आणि बसस्थानक परिसरात मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची कोंडी होत असल्याने वाहनांचा अक्षरशः श्वास गुदमरतोय. या रस्त्यावरून प्रवास कसा करावा असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. एकीकडे बेशिस्त वाहनधारक, दुसरीकडे बस चालकांचा आडमुठेपणा, यामुळे वारंवार वाहतुकीला ब्रेक लागतो. यामुळे या रस्त्यावर वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या असतात. स्थानिक वाहनधारक सिग्नलचे सर्व नियम धाब्यावर बसवून पोलिसांना न जुमानता रस्ता ओलांडताना दिसतात. या वाहनात मोटारसायकल, रिक्षा आणि कार आदींचा समावेश असतो. विंचूर चौफुल्लीवर वारंवार होणारे अपघात होत असताना नाहक एका शाळकरी मुलीला आपला जीव गमवावा लागला. यामुळे नागरिक आणि सर्वपक्षीय रेट्यामुळे येथे सिग्नल बसवण्यात आले. जर सिग्नलच्या नियमांचे पालन होत नसेल तर ते सिग्नल कशासाठी असा प्रश्न निश्चितच पडतो. मनमाड रोडकडे कांदा मार्केट तर कोपरगाव रोडकडे उपजिल्हा रुग्णालयापर्यंत तीन तीन रांगा लागलेल्या असतात. नागरिकांची सुरक्षा आणि वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी या ठिकाणी सिग्नल बसवण्यात आले. मात्र रोग बरा होण्यापेक्षा अधिक वाढलेलाच दिसतोय. यावर तोडगा काढण्यासाठी लक्ष्मी ड्रायव्हिंग स्कूल आणि राष्ट्रवादी यांच्या संयुक्त विद्यमाने खासगी कर्मचारी नेमले गेले. मात्र जे पोलिसांना जुमानत नाही ते खासगी कर्मचाऱ्यांना कसे ऐकणार? मग ते कसले येवलेकर? सध्या उन्हाळी सुट्ट्या, लग्नसराई असल्याने वाहतूक वाढली आहे. यामुळे पोलिसांनाही वाहतूक सुरळीत करण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. याच माध्यमातून आता जड वाहनांसाठी बायपास रस्त्याची मागणी जोर धरू लागली आहे. न्यूज loktantra eighteen साठी अय्यूब शहा, येवला.